सहावा दिवस, सहावी कविता. कवितेचं शीर्षक आहे मेनोपॉजच्या संशयाने. मेनोपॉजच्या संशयाने बाई दचकते. पहिल्या रक्तस्रावाने दचकली होती तशी. ती उभी राहते आरशासमोर आणि मळभ दाटत जातात. ते बाई पण संपलं म्हणून नाही, तर नेमक्या या क्षणी तिला जाणवतं आरशात की इतक्या वर्षात आपल्याला वाहता आलंच नाही कधी आवडलेल्या एकाही दिशेने. आपण आत आतच वाहत राहिलो अशुद्ध रक्तासारखे, विस्परमध्ये, मैत्रिणीत व स्वतःच्याच नितळ मांड्यांवर. कुणाच्याही नियंत्रणाशिवायची एवढीच एक ओल शिल्लक राहिली होती. तिलाही दूषणं देतच जगलो इथपर. शहाळं सुरकुततानाही शरीरासकट मन कळेल त्याला कधीतरी, ही आशा अजूनही ओलीच आहे आत. मग अजूनही त्याच्यात रुजेल एखादा हळवा क्षण आणि आपण बनू अस्सल बाई, या दुर्दम्य आशेनं ती उठते आणि कपाटात संपत चाललेले सॅनिटरी नॅपकिन शोधू लागते.